आज आपण कोकणातला पारंपरिक पदार्थ तो म्हणजे पातोळ्या, त्या कशा बनवायच्या त्या आपण बघणार आहोत. गरमागरम वाफवलेली patoli आणि वरून साजूक तूप खूपच छान लागतं. तर बघू शकता किती छान झालेल्या आहेत पातोळ्या. या पातोळ्या श्रावणामध्ये नागपंचमी तसंच गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी कोकणामध्ये अगदी घरोघरी बनवल्या जातात. खरं तर पारंपरिक पद्धतीने या पातोळ्या हळदीच्या पानामध्ये बनवल्या जातात, पण हळदीची पानं उपलब्ध नसल्यामुळे आज मी केळीच्या पानांमध्ये या पातोळ्या बनवलेल्या आहेत. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchen मध्ये. अशाच छान छान recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सगळ्यात पहिलं पातोळ्यांसाठी लागणारं सारण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि अर्धा चमचा खसखस, त्यानंतर बारीक चिरलेले काजू आणि बदाम ते थोडेसे 2 मिनिटांसाठी आपण हे परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यमच आहे, तर मध्यम गॅसवरती 2 मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर लागणार आहे 1 कप किसलेलं ओलं खोबरं आणि अर्धा कप किसलेला गूळ. आता हे कढईमध्ये टाकून घेते आणि नंतर मध्यम गॅसवरती गूळ विरघळेपर्यंत हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचं. आता हे होत आलेलं आहे. गूळ पूर्ण विरघळलं की मिश्रण थोडंसं पातळसर होतं. तर यानंतर आपण चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आवडत असेल तर जायफळ किसून टाकलं तरीही चालेल. आता हे थोडंसं मिश्रण कोरडं होत आलेलं आहे आणि हे आपलं तयार झालेलं आहे सारण. तर गॅस बंद करून घेऊ आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मिश्रण खूप जास्त घट्ट करायचं नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. तर आता हे बघू शकता अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. यानंतर पातोळ्यांची पारी म्हणजेच बाहेरचं आवरण ते कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच 2 कप पाणी लागणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी 2 कप पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्येच अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप लागणार आहे. इथे मी जे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे ते बाजारामध्ये मोदकाचं पीठ मिळतं तेच वापरलेलं आहे. आता पाण्याला एक उकळी आली की मग हे पीठ आपण सर्व यामध्ये टाकून घेणार आहोत आणि लगेचच ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आणि वरती झाकण देऊन साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं.
हे मोदकाचं पीठ नेहमीच्या तांदळाच्या पिठापेक्षा थोडं वेगळं असतं, कारण यामध्ये आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचा वापर केलेला असतो आणि अगदी पांढरा शुभ्र पीठ असतं आणि खूप बारीकसुद्धा असतं. त्यामुळे आपण जेव्हा मोदक किंवा पातोळ्या बनवतो त्या छान मऊ आणि पांढऱ्या शुभ्र होतात. तर आता मी झाकण ठेवून देते 5 ते 10 मिनिटांसाठी. त्यानंतर हे पीठ सगळं एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये जर का गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील. एकसारखं करून घ्यायचं आणि मग आपण हाताने मिक्स करून घेऊया. लागलं तर थोडंसं थंड पाणी वापरून हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं. त्यानंतर पातोळ्या बनवण्यासाठी मी केळीच्या पानांचा वापर केलेला आहे. तर ती पानं स्वच्छ धुवून आणि कपड्याने स्वच्छ पुसून असे घेतलेले आहेत आणि या पानांचे असे तुकडे करून घेते, म्हणजे यावरती पीठ आपल्याला व्यवस्थित थापता येईल. आता मी ही सगळी पानं अशी तयार करून घेते आणि त्यानंतर आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करूया. तर आता पीठसुद्धा आपलं तयार झालेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे पीठ आणि साधारण एवढा गोळा घ्यायचा आणि उरलेलं पीठ आहे ते व्यवस्थित झाकून ठेवायचं, नाहीतर मग हवेने पीठ कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे पीठ व्यवस्थित झाकून ठेवायचं. आता हा गोळा केळीच्या पानावरती मध्यभागी ठेवायचा आणि हाताला तेल लावून थोडंसं पसरवत जायचं. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने सुरुवातीला तेलाचा हात घ्यायचा, नंतर पाणी घेतलं थोडं तरी चालेल आणि हे असं पसरवत आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर ही बघू शकता झालेली आहे. आता यावरती आपण सारण ठेवून मग ती बंद करून घेणार आहोत. आता हे सारण मी अगदी मध्यभागी पसरवून घेते. पारी बनवताना आपल्याला खूप जास्त पातळ नाही बनवायची पारी, अगदी मध्यम ठेवायची. आता हे मी सारण पसरवून घेतलेलं आहे. आता या पारीला मध्यभागी दुमडून त्याच्या सगळ्या कडा अशा बंद करून घ्यायच्या, अगदी व्यवस्थित बंद करायच्या. तर ही एक patoli आपली तयार झालेली आहे.
तर या पातोळ्या वाफवण्यासाठी मी अशा प्रकारच्या स्टीमरचा वापर करणार आहे. तर त्याच्या तळाशीसुद्धा केळीचं पान टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती ही तयार करून घेतलेली patoli ठेवून दिले. आता सारख्याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व पातोळ्या तयार करून घेऊयात. तर स्टीमरच्या एका भांड्यामध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यावरती हे भांडं ठेवून देऊया आणि साधारण 15 मिनिटांसाठी हे वाफवून घेऊया आपण. तर 15 मिनिटांनंतर चेक करते, तर व्यवस्थित वाफल्यात की नाही त्या चेक करून घ्यायच्या. तर ह्या व्यवस्थित झालेल्या आहेत आणि आता गॅस बंद करते. पूर्ण थंड करून घ्यायच्या पातोळ्या आणि बघू शकता अगदी छान वाफलेल्या आहेत. अगदी सोपी आणि सहज बनवता येईल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तयार आहेत आपल्या गरमागरम केळीच्या पानातल्या पातोळ्या. आतमध्ये patoli कशी झाली हे सुद्धा बघू शकता तुम्ही. एक कट करून दाखवते, तर बघू शकता खूपच छान झालेले आहे. आणि यावरती मस्त असं तूप टाकून खायला खूपच छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.